राम राम मंडळी, खूप प्रतीक्षेनंतर आपल्या सर्वांच्या पसंतीस पात्र ठरलेले आणि मला एक लेखक म्हणून नावलौकिक मिळवून देणारे माझी पहिलीच कादंबरी धना मेहता पब्लिशिंग हाऊस पुणे यांनी नुकतीच प्रसिद्ध केली. वास्तविक एक पैलवान ते लेखक इथपर्यंतचा माझा प्रवास हा केवळ आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे शक्य झाला. कुस्ती मल्लविद्याच्या माध्यमातून तांबड्या मातीची सेवा करण्याच्या उद्देशाने निस्वार्थपणे लिहित गेलो आणि लिहिता लिहिता एका पैलवानाच्या लेखकाचा जन्म कसा झाला हे माझे मलाच माहीत नाही. पण या सगळ्या प्रवासात आपल्या सर्वांचे योगदान खूप महत्त्वाचे ठरले. दररोज कुस्तीवरील लिखाण देता देता एक दिवस धनाची संकल्पना मला सुचली आणि धना मी लिहायला चालू केलं. धना लिहित असताना दररोज व्यायाम केल्यानंतर मी एक भाग लिहित असे आणि कुस्ती मल्लविद्याद्वारे आपल्या सर्वांना देत असे आणि दुसऱ्या दिवशी त्यात कॉमेंटरूपी आपल्या <clears throat> अतिशय मौल्यवान प्रतिक्रिया पाहून माझा आत्मविश्वास वेळोवेळी वाढत असे आणि बघता बघता धना कधी लिहून झाली हे माझं मला समजलं नाही. आज मेहता पब्लिशिंग हाऊसने धना कादंबरी प्रसिद्ध केली, त्याबद्दल मी मेहतांचा सुद्धा खूप खूप आभारी आहे. खूप चांगल्या प्रकारचं चित्र चितारलेलं आहे आणि या चित्राचे चित्रकार आहेत अनिल उपळेकर. तर अनिल उपळेकरांनी खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं धनाची जी मांडणी आहे ती चित्ररूपी केलेली आहे. इथं दिसतं की कुस्ती सुरू आहे, इकडं हत्ती पिसाळलेला आहे, सूर्याजी आहे, राजलक्ष्मी आहे, इकडं हत्तीचं वाघाचं आणि धनाची लढाई सुरू आहे आणि इथं सारांश दिलेला आहे धना पुस्तकाचा. तर अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीचं बाइंडिंग असणारी ही कादंबरी आता उपलब्ध आहे. तर इथं आपण पाहू शकता की धनाबाबत अतिशय जास्त माहिती इथे तुम्ही पाहू शकता की धनाचे लेखकाचे नाव आहे, प्रकाशक कोण आहे, मुद्रक कोण, याची किंमत किती आणि कसं मागवू शकता, ह्या सर्व प्रकारची माहिती इथं तुम्हाला मिळेल. पहिल्या पानावर माझे मनोगत आहे, जे मनोगत आपल्या सर्वांच्या साक्षीने मी लिहिलं होतं. मला अजून आठवतं हे लिहिताना रात्रीचे 12 वाजले होते हा मनोगत लिहिताना की धना संपवू नका असे कित्येक जण म्हणत होते, पण हे संपवणं गरजेचं होतं.
माझे वडील ग्रामीण लेखक श्री दत्तात्रय पांडुरंग मानुगडे, ज्यांनी लहानपणापासून कोणत्याही प्रसिद्धीशिवाय विपुल लेखन केलं, त्यांनाही माझी पहिली कादंबरी मी समर्पित केलेली आहे. धनाचे एकूण 20 भाग आहेत. 20 भागात वेगवेगळ्या कथा आहेत. वास्तविक ही अखंड एक कादंबरी आहे, मात्र या कादंबरीत घडणारे कथानक लेखकांना नक्कीच भुरळ घालते. आणि अशा पद्धतीने एकदा तुम्ही हातात धना वाचायला घेतलं ते कधी संपलं समजतच नाही, अशा बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आहे. शेवटच्या पानावर आपल्या बाजिंद कादंबरीची जाहिरातसुद्धा आहे. तर बाजिंद कादंबरीसुद्धा आपल्या सर्वांच्या पसंतीला पुरून उरलेली आहे. तर धना कादंबरी आपण सर्वांनी जरूर विकत घ्यावी. आजवर आपल्याला निःशुल्क वाचायला दिलेली आहे, बरेच जणांच्याकडे PDF सुद्धा आहे. तर PDF न पाठवता लोकांना आता विकत घ्यायला सांगा, कारण तरच प्रकाशक आपले नवीन साहित्य छापण्यासाठी दजवतील, अन्यथा नाही. धनाविषयी खूप काही लिहिण्यासारखं आहे, बोलण्यासारखं आहे. इथं आपल्या कुस्ती मल्लविद्येची माहिती दिलेली आहे थोड्या थोडक्या शब्दात. धनाविषयी खूप काही लिहीन, खूप काय बोलीन. धना कशी आहे, कशी घडली गेली, काही दिवसात धना चित्रपट स्वरूपीसुद्धा आपण बघू शकाल, त्याचेसुद्धा काम सुरू आहे. तर हे धना पुस्तक आपल्याला मी समर्पित करतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये धना कशी उपलब्ध होईल याची माहिती दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शन जरूर बघा आणि धना जरूर विकत घ्या आणि आपल्या प्रतिक्रिया मला कळवा. आपल्या प्रतिक्रिया हे माझ्यासाठी खूप मौल्यवान असतील. धन्यवाद. पैलवान गणेश मानुगडे, kusti mallavidya.